नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, एम पी एस सी किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरतीसाठी तयारी करत आहात ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक असतं, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण त्यासाठी आपण एक सिरीज सुरू केली आहे ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करणार आहोत, तोही प्रश्नोत्तरांच्या स्वरूपामध्ये. त्यामुळे परीक्षेला येणारे प्रश्न आणि अभ्यासक्रम याचा पूर्ण सराव आपल्याला यामधून होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले चॅनल आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, धातूला प्रत्यय लागून बनलेला वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे डॅश डॅश क्रियापद होय. आता या ठिकाणी पहा, क्रियापदाची व्याख्या आपण मागच्या भागामध्ये पाहिली होती. काय होती? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. ठीक आहे, तर या ठिकाणी जर तेच क्रियापद धातूला प्रत्यय लागून तयार झाला असेल तर त्याला काय म्हणणार आपण? धातू साधित, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, संयुक्त क्रियापद हे डॅश डॅश पासून बनलेले असते. आता या ठिकाणी पहा, एखाद्या वाक्यामध्ये धातुसाधित आलं आणि त्या धातुसाधित त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नसेल तर त्यासोबत आणखी एक सहाय्यक क्रियापद येतं आणि सहाय्यक क्रियापद आणि धातुसाधित दोन्ही मिळून एक संयुक्त क्रियापद बनतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून संयुक्त क्रियापद बनतं, म्हणजे पर्याय तीन दोन्ही हे आपलं उत्तर आहे. उदाहरणार्थ काय, मुले अंगणात खेळू. या ठिकाणी खेळू हे काय धातू साधित आहे, परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करतंय का? नाही करत आहे. त्यासाठी लागली हे सहाय्यक क्रियापद जोडणं आवश्यक असतं, त्यावेळी वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, पुढील वाक्यातील धातू साधित कोणते? क्रीडांगणावर मुले खेळू लागली. आता या ठिकाणी पहा, क्रीडांगणावर मुले खेळू लागली, या ठिकाणी खेळू हे काय धातू साधित आहे. खेळ या धातूला उ हा प्रत्यय लागून खेळू हे धातुसाधित बनलेलं आहे, म्हणजे पर्याय दोन खेळू हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच जर विचारलं की सहाय्यक क्रियापद कोणतं, आता या ठिकाणी जर आपण लिहिलं की मुले अंगणात खेळू लागली हा शब्द लिहिलाच नाही तर काय होईल? या वाक्याला अर्थ होईल का? नाही होणार आहे. आणि या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी काय असलं पाहिजे? सहाय्यक क्रियापद, आणि ते काम कोण करतंय? लागली हा शब्द करतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य निवडा. आता या ठिकाणी संयुक्त क्रियापद कसं असतं? एक धातुसाधित आणि एक सहाय्यक क्रियापद. मग या ठिकाणी अक्षय पुस्तक वाचू लागला, या ठिकाणी वाचू हे धातुसाधित आणि लागला हे सहाय्यक क्रियापद, म्हणजे या ठिकाणी पर्याय एक मध्ये संयुक्त क्रियापद आलेलं आहे. या ठिकाणी आहे, गेला हे काय आहेत तर सामान्य क्रियापद आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुढील वाक्यातील सहाय्यक क्रियापद ओळखा. आता या ठिकाणी मागं काय ओळखलं आपण? धातू साधित ओळखलं. या ठिकाणी काय ओळखायचं? सहाय्यक क्रियापद ओळखायचं. तू लवकर लिहायला लाग. या ठिकाणी जर असं लिहिलं तू लवकर लिहायला तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय का? नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी लिहायला या धातूपासून किंवा धातुसाधितापासून वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून त्यासाठी एक सहाय्यक क्रियापद त्यामध्ये जोडलं गेलेलं आहे. ते कोणतं आहे? लाग. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, लाग हे सहाय्यक क्रियापद या ठिकाणी आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सहा, दुकानदाराने सर्व आंबे विकून टाकले, अधोरेखित शब्द काय आहे? मित्रांनो अधोरेखित शब्द काय आहे? टाकले. ठीक आहे. मग या ठिकाणी काय होतंय तर विकून हा काय धातू साधित आहे, धातूपासून बनलेलं क्रियापद आहे जे वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाहीये. ठीक आहे. मग काय होतंय, जर आपण म्हटलं दुकानदाराने सर्व आंबे विकून तर अर्थ पूर्ण झाला का? नाही. त्यासोबतच त्याला टाकले हे क्रियापद किंवा क्रियावाचक शब्द जोडायला लागतो. मग याला आपण काय म्हणणार? धातू साधितापासून वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जे क्रियापद किंवा जो क्रियावाचक शब्द जोडला जातो त्याला काय म्हणायचं? सहाय्यक क्रियापद. म्हणजे या ठिकाणी टाकले हे काय? सहाय्यक क्रियापद. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, जा, ये, कर, उठ, बस हे डॅश डॅश आहेत. आता या ठिकाणी पहा, जा, ये, कर, उठ, बस हे काय आहेत? मूळ धातू आहेत. ठीक आहे. आणि यांनाच आपण काय म्हणतो? सिद्ध धातू असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? एक आणि दोन दोन्ही, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, सिद्ध धातूला प्रत्यय लागून बनलेल्या क्रियापदांना डॅश डॅश क्रियापदे असे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जर यापैकी सिद्ध धातूला एखादा प्रत्यय लागला आणि त्याचं क्रियापद बनलं तर त्या क्रियापदाला आपण काय म्हणणार? सिद्ध क्रियापद म्हणणार. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक. प्रश्न क्रमांक नऊ, नाम, विशेषण, धातू, अव्यय यांना प्रत्यय लागून बनलेल्या धातूंना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं, ज्या शब्दाच्या रूपात बदल झालेला नसतो किंवा जो शब्द आपल्या मूळ रूपात असतो त्याला काय म्हणतो? सिद्ध शब्द म्हणतो. आणि जर रूपात बदल झाला असेल तर साधित शब्द म्हणतो. त्याचप्रकारे जर नाम, विशेषण, धातू आणि अव्यय यांच्या रूपामध्ये बदल झाला तर त्याला काय म्हणणार आपण? साधित शब्द म्हणणार. आणि जर तो साधित शब्द धातू असेल तर त्याला आपण काय म्हणणार? साधित धातू म्हणणार. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? जर नाम, विशेषण, धातू आणि अव्यय यांना प्रत्यय लागून बनलेला धातू असेल तर त्याला काय म्हणणार? साधित धातू. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी साधित धातू कोणते? आता या ठिकाणी वरच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलेलं आहे, जर नाम, विशेषण, धातू किंवा अव्यय यांच्या रूपामध्ये बदल होऊन तयार झालेला शब्द जर धातू असेल तर त्याला काय म्हणायचं? साधित धातू. ठीक आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी हात या नामापासून हाताळ हा धातू, पाणी या नामापासून पानाव हा धातू, त्याचबरोबर आण या धातूपासून आणव हा धातू बनलेला आहे. मग यांना आपण काय म्हणणार? नाम, आणि धातू यांच्यापासून बनलेल्या धातूला काय म्हणायचं? साधित धातू. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, नाम विशेषण यांना प्रत्यय लागून बनलेल्या क्रियापदांना डॅश डॅश क्रियापदे म्हणतात. वर काय पाहिलं आपण? जर नाम किंवा विशेषण यांना प्रत्यय लागून त्याचा धातू बनला तर त्याला काय म्हणायचं? साधित धातू म्हणायचं. त्याचप्रमाणे जर नाम आणि विशेषण यांना प्रत्यय लागून क्रियापद बनलं तर त्याला काय म्हणणार आपण? साधित क्रियापद. म्हणजे पर्याय दोन साधित क्रियापद हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, जेव्हा वाक्यातील कर्ता क्रिया स्वतः करत नसून दुसऱ्या करवी करवून घेत असेल तेव्हा त्या क्रियापदाला काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, जेव्हा वाक्यातील क्रिया कर्ता करत नसून दुसऱ्याकडून करून घेत आहे अशी रचना असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? प्रयोजक क्रियापद म्हणायचं. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रयोजक म्हणजे काय? तर क्रिया दुसऱ्याकडून करून घेणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात प्रयोजक क्रियापद आलेले आहे? या ठिकाणी पहा, आई बाळाला हसवते, हसतंय कोण? बाळ. परंतु कर्ता कोण आहे? आई. मग या ठिकाणी काय होतंय? क्रिया आहे ती आई बाळाकडून करून घेते, म्हणजे या ठिकाणी प्रयोजक. ठीक आहे. बाबांनी मुलाकडून झाड तोडविले, झाड कोणी तोडले? मुलाने तोडले, परंतु क्रिया कोणी करून घेतली? बाबांनी. म्हणजे या ठिकाणी हे देखील प्रयोजक. आणि अक्षय बाळाला चालवतो, या ठिकाणी अक्षय काय करतो? फक्त बाळाला चालवतोय. क्रिया मुळात कोण करतंय? बाळ करतंय. म्हणजे या ठिकाणी देखील प्रयोजक. म्हणजे आपलं उत्तर काय? वरील सर्व वाक्यामध्ये प्रयोजक क्रियापद आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी प्रयोजक क्रियापद कोणते? हसला, बसतो, चालतो, निजवितो. या ठिकाणी पहा, हसला, बसतो, चालतो या क्रिया कर्ता स्वतः करणार आहे, परंतु निजवतो ही क्रिया कर्ता कोणाला तरी निजवणार आहे. म्हणजे या ठिकाणी ही क्रिया आहे ती कर्ता न करता कर्ता दुसऱ्याकडून करून घेणार आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार हे काय? प्रयोजक क्रियापद आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, जी क्रियापदे कर्त्यामध्ये ते काम करण्याची क्षमता किंवा सामर्थ्य आहे असे दाखवतात त्यांना डॅश डॅश क्रियापदे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, एखाद्या क्रियापदातून जर कर्ता एखादं काम करू शकतो किंवा ती गोष्ट करण्याचं किंवा वाक्यातील क्रिया करण्याचं सामर्थ्य कर्त्यामध्ये आहे असं दर्शवलेलं असतं, त्यावेळी त्या ठिकाणी शक्य क्रियापद असतं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन शक्य क्रियापद. प्रयोजक म्हणजे काय? कर्ता क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो. आणि शक्य म्हणजे काय? तर कर्त्यामध्ये ती ती क्रिया करण्याचं सामर्थ्य आहे किंवा शक्यता आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, पुढील वाक्यातील शक्य क्रियापद असणारे वाक्य निवडा. या ठिकाणी पहा, आई मुलाला खेळवते, आई कर्ता आहे आणि मुलाकडून क्रिया करून घेते, म्हणजे या ठिकाणी प्रयोजक हे नाहीये.
दुसरं पण तेच दिलेलं आहे चुकून, हे पण नाही आहे. आणि तिसरं, तो सर्वांना डोंगर चढवतो, या ठिकाणी तो कर्ता आहे परंतु क्रिया कोण करते? सर्वजण करतायत, म्हणजे या ठिकाणी देखील हे पण प्रयोजक आहे, म्हणजे हे देखील नाही आहे. परंतु मला डोंगर चढवतो म्हणजे तर डोंगर चढण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, म्हणजेच काय या ठिकाणी शक्य क्रियापद आहे. पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, खाली दिलेल्या पर्यायातून शक्य क्रियापद ओळखा. मित्रांनो, शक्य क्रियापद म्हणजे काय? तर कर्त्यामध्ये ते क्रिया करण्याचं सामर्थ्य आहे किंवा कर्ता तो क्रिया करू शकतो हे दर्शवलेलं असतं, तेव्हा त्या क्रियापदाला काय म्हणायचं? शक्य क्रियापद. मग या ठिकाणी मला जिना उतरवतो म्हणजे माझ्यामध्ये जिना उतरण्याचं सामर्थ्य आहे, म्हणजे हे काय आहे? शक्य आहे. ठीक आहे. मला आता खेळवते, मी आता खेळू शकतो म्हणजे माझ्यामध्ये ते सामर्थ्य आहे किंवा शक्यता आहे, म्हणजे हे देखील शक्य क्रियापद. आणि आजोबांना अन्न खाववते म्हणजे देखील आजोबांमध्ये ते अन्न खाण्याचं सामर्थ्य आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हे देखील शक्य आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय? पर्याय चार वरील सर्व हे काय आहेत? शक्य क्रियापद आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, गौण क्रियापदे म्हणजेच डॅश डॅश क्रियापदे. आता या ठिकाणी पहा, गौण क्रियापदांनाच अनियमित क्रियापदे असं म्हणतात. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मुळात ही क्रियापदे म्हणजे काय असतं? काही क्रियापदे अशा प्रकारची असतात की त्यांच्यामध्ये एखादा धातू आहे किंवा नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्या क्रियापदांना काय म्हणायचं? गौण क्रियापदे म्हणायचं. म्हणजेच काय म्हणायचं? अनियमित क्रियापदे म्हणायचं. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा फक्त. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून सराव करत आहे त्याच प्रकारे जर तुम्हाला दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची असेल तर ती क्विज सोडवण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आपल्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपल्याला दररोज चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षा अपडेट्स, त्याचबरोबर दररोज संध्याकाळी शंभर सराव प्रश्न सोडवता येतील. त्यामुळे यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. प्रश्न क्रमांक एकोणीस, जेव्हा वाक्यातील क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्याचा कर्ता मानावा लागतो अशा क्रियापदांना डॅश डॅश क्रियापदे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जर एखाद्या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे हे समजत नाहीये किंवा कर्ता नसतो परंतु क्रिया घडत असते, त्यावेळी त्या वाक्यातील क्रियापदालाच आपण काय म्हणतो? त्या वाक्याचा कर्ता म्हणतो. तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? त्या क्रियापदाला म्हणायचं भावकर्तृक क्रियापद. त्यालाच आपण दुसरं नाव देतो अकर्तृक क्रियापद, कारण याच्यामध्ये कर्ता नाही. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, एक व दोन दोन्ही. ठीक आहे, वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे हे ओळखता येत नसतं किंवा नसतो आणि त्यावेळी क्रिया घडत असते, तेव्हा त्या क्रियापदालाच कर्ता मानावं लागतं. तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? भावकर्तृक किंवा अकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी भावकर्तृक क्रियापद ओळखा. या ठिकाणी पहा, भावकर्तृक क्रियापद मळमळले, सांजावले, गडगडले. या ठिकाणी काय होतंय तर या ठिकाणी पहा सांजावले. या ठिकाणी काय होतं सांजावलेमध्ये तर पुण्याला जाताना सांजावले. या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे सांगता येत नाही, परंतु सांजावण्याची क्रिया झाली त्यावेळी सांजावले या क्रियापदाला काय म्हणायचं, त्या वाक्याचा कर्ता मानायचं. त्यावेळी काय म्हणायचं आपण, भावकर्तृक क्रियापद आहे. तीच क्रिया आहे ती मळमळले आणि गडगडले या दोन्हीला लागू होते, म्हणून ही काय आहेत सर्वच्या सर्व भावकर्तृक क्रियापद आहेत किंवा अकर्तृक क्रियापद आहेत. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे, वरील सर्व. प्रश्न क्रमांक एकवीस, वाक्यातील क्रियापदाने केलेले विधान होकारार्थी असेल तर त्यास डॅश डॅश क्रियापद म्हणतात. आता या ठिकाणी पहा, वाक्यातील क्रियापदाने केलेले विधान जर होकारार्थी असेल तर त्या क्रियापदाला काय म्हणायचं, करणरूप क्रियापद म्हणायचं. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. म्हणजेच काय, होकारार्थी वाक्यातील क्रियापदाला आपण काय म्हणणार, करणरूप क्रियापद. ठीक आहे. त्याचबरोबर जर वाक्य नकारार्थी असेल तर त्या क्रियापदाला म्हणणार आपण अकरणरूप क्रियापद. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, यावर आधारित आहे. मुलांनी खोटे बोलू नये या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे. आता या ठिकाणी पहा, बोलू नये काय दाखवतंय, नकारार्थी वाक्य दाखवतोय. आणि आपण काय पाहिलं, जर वाक्य होकारार्थी असेल तर करणरूप आणि वाक्य नकारार्थी असेल तर अकरणरूप. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, या वाक्यामध्ये अकरणरूप क्रियापद आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, तू त्या राजपुत्राला वर, अधोरेखित शब्दाची जात कोणती. आता या ठिकाणी पहा, तू त्या राजपुत्राला वर म्हणजे त्याच्याशी लग्न कर असा याचा अर्थ होतो. म्हणजे या ठिकाणी वर हा शब्द क्रियापद बनून आलेला आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अधोरेखित क्रियापदाचा योग्य प्रकार ओळखा. आईने मुलाला घास भरवला. या ठिकाणी पहा, आईने भरवला, परंतु क्रिया कोणी केली खाण्याची, मुलानं केली. म्हणजे या ठिकाणी आईनं काय केलं, ते काम मुलाकडून करून घेतलं, म्हणजेच काय, प्रयोजक क्रियापद. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. जर कर्ता वाक्यातील क्रिया दुसऱ्याकडून करून घेत असेल तर प्रयोजक क्रियापद असतं. ठीक आहे. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून टेलिग्रामवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक पंचवीस, दिलेल्या धातूचे शक्य क्रियापद ओळखा. बोलणे. आता या ठिकाणी पहा, बोलणे हे काय क्रियापद आहे किंवा धातुसाधित क्रियापद आहे. या ठिकाणी काय होणार आहे मग, याचं शक्य क्रियापद करायचं आहे, म्हणजेच कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याचं सामर्थ्य आहे अशा प्रकारे याची रचना करायची आहे. मग काय होते याची रचना, बोलवते ही रचना होते. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. बोलवते म्हणजे काय, तर बोलण्याचं सामर्थ्य कर्त्यामध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, कर्मानुसार क्रियापदाच्या योग्य रूपाची निवड करा. आजीने गोष्ट डॅश डॅश. आता या ठिकाणी पहा, कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतं किंवा कर्त्यानुसार बदलतं, याला आपण काय म्हणतो, प्रयोग म्हणतो. ठीक आहे, मग ते आपण कधी पाहणार आहे, प्रयोगाच्या टॉपिकमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जर स्त्रीलिंगी शब्द असेल तर काय होणार आहे, क्रियापदाला ई हा प्रत्यय लागतो. म्हणजे काय होतं, आजीने गोष्ट सांगितली, पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे, अनेक वचन असेल तर गोष्टी सांगितल्या असं होणार आहे. हे आपण कुठे पाहणार आहे, प्रयोग या टॉपिकमध्ये पाहणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, रुपेशने पत्र लिहिले हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे. या ठिकाणी पहा, रुपेशने पत्र लिहिले, या ठिकाणी रुपेश हा कर्ता आहे, पत्र हे कर्म आहे आणि लिहिले हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी जर आपण म्हटलं की रुपेशने लिहिले तर काय लिहिले सांगणं आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी वाक्यामध्ये कर्म असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, हे वाक्य किंवा हे क्रियापद सकर्मक आहे. कर्माशिवाय या वाक्याला किंवा क्रियापदाला अर्थ पूर्ण होणार नाहीये. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य कोणते. या ठिकाणी पहा, संयुक्त क्रियापद कसं बनतं, एक धातुसाधित आणि त्यासोबतच एक सहाय्यक क्रियापद आलेलं असतं. मग या ठिकाणी तू बाजारात जाऊन ये, जाऊन हे काय धातुसाधित आणि ये हे काय सहाय्यक क्रियापद. म्हणजे या ठिकाणी पर्याय एक काय संयुक्त क्रियापदाचं वाक्य आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. खा, जाते, सांगतो हे काय सामान्य क्रियापद. प्रश्न क्रमांक एकोणतीस, उभयविध क्रियापद म्हणजे काय, योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो, उभयविध क्रियापद म्हणजे काय, एखादं क्रियापद एका वाक्यामध्ये सकर्मक असतं तर दुसऱ्या वाक्यामध्ये ते अकर्मक म्हणून काम करतं, तर त्यावेळी त्याला काय म्हणायचं, त्या क्रियापदाला म्हणायचं उभयविध क्रियापद. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, क्रियापद सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे वापरता येते तेव्हा उभयविध क्रियापद असं म्हणतात. पर्याय तीन आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक तीस, योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. या ठिकाणी पहा, सकर्मक क्रियापद म्हणजे वाक्यामध्ये कर्म असलेलं क्रियापद कुठे आहे? तर या ठिकाणी गवळी धार काढतो. गवळी काढतो म्हटलं तर आपल्याला अर्थ पूर्ण होतोय का? नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी धार हे कर्म असल्यामुळे ए साठी दोन. सकर्मक वाक्य कोणतं? पर्याय दोन. अकर्मक पहा, मी रस्त्यात पडलो. या ठिकाणी मी पडलो कर्म आहे का याच्यामध्ये? नाहीये, म्हणजे हे काय अकर्मक. सहाय्यक क्रियापद, तर सहाय्यक क्रियापद कधी येतं? जर धातू असेल किंवा धातू साधित असेल आणि त्याचा अर्थ पूर्ण होत नसेल तर त्या ठिकाणी सहाय्यक क्रियापद. उदाहरणार्थ काय आपण पाहिलेलं आहे, क्रीडांगणावर मुले खेळू लागली, खेळू या धातू साधिताबरोबर लागली हे सहाय्यक क्रियापद येतं, म्हणजे सी साठी चार. आणि डी पहा, साधित क्रियापद. साधित क्रियापद कधी तयार होतं? जर नाम किंवा विशेषण यांना प्रत्यय लागून त्याचा धातू तयार झाला तर त्या धातूला काय म्हणणार? साधित धातू. आणि जर त्याचं क्रियापद तयार झालं तर त्याला काय म्हणणार? साधित क्रियापद. मग या ठिकाणी स्थिर या विशेषणाला प्रत्यय लागून त्याचं काय बनलेलं आहे? साधित क्रियापद बनलेलं आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? दोन एक चार तीन. कुठं आलेलं आहे दोन एक चार तीन? पर्याय एक मध्ये, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे सराव प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती, तलाठी भरती आणि एम पी एस सी किंवा सरळ सेवा भरती यांच्यासाठी तयारी करत आहेत तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव टॉपिक वाईज करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.